उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी गुरुवारी राज्यसभेसाठी उमेदवारी दाखल केली. राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे ही जागा रिक्त झाली आहे. सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्रातील बारामती मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यांच्यासमोर शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे होत्या. निवडणुकीत सुनेत्रा आपल्या नंदेकडून सुमारे दीड लाख मतांनी पराभूत झाल्या. महाराष्ट्राचे मंत्री छगन भुजबळ म्हणाले की पक्षाच्या कोअर ग्रुपच्या सदस्यांनी एकमतानं सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची जागा देण्याचा निर्णय घेतला. अनेकांना ती जागा हवी होती, पण चर्चेनंतर सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवायचं असा निर्णय आम्ही घेतला. या निर्णयानं मी अजिबातच नाराज नाही. एन सी पी नेते प्रफुल्ल पटेल दोन हजार बावीस ते दोन हजार अठ्ठावीस साठी राज्यसभेचे खासदार म्हणून निवडून आले होते. यानंतर पक्ष फुटला आणि अजित पवार काका शरद पवार यांच्यापासून वेगळे झाले. यावेळी प्रफुल्ल यांनी अजित पवार यांना साथ दिली. त्याचवेळी शरद पवार यांनी पटेल यांच्या विरोधात दहाव्या अनुसूचीच्या कलम दोन अ अंतर्गत अपात्रतेची याचिका दाखल केली. पक्षांतराच्या आधारे अपात्र ठरवण्याची तरतूद होती. यानंतर प्रफुल्ल यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये राज्यसभेच्या जागेचा राजीनामा दिला आणि एन सी पी अजितदादा गटाने त्यांना राज्यसभेच्या नवीन कार्यकाळासाठी नामनिर्देशित केलं. त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहिलंय की मी दोन हजार बावीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी राज्यसभेचा खासदार म्हणून निवडून आलोय. मी माझ्या चार वर्षांच्या राज्यसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय, कारण माझी राज्यसभेवर नवीन टर्मसाठी निवड झाली आहे. नवीन कार्यकाळ दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार तीसपर्यंत लागू असेल. त्यामुळं राष्ट्रवादीच्या राज्यसभेच्या खासदाराची जागा रिक्त झाली होती. या जागेच्या कार्यकाळाला अजून चार वर्ष बाकी आहेत. आता सुनेत्रा पवार इथून राज्यसभेवर जाणार आहे. सुनेत्रा पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. सुप्रिया यांनी त्यांचा तब्बल एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांनी पराभव केला.